सबस्क्राईब करा Mahanubhav Pratiti Panth चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav Pratiti Panth या चॅनलमध्ये. कालच्या सत्रामध्ये आपण लीळा चरित्रातील पूर्वार्ध भागातील लीळा क्रमांक एकशे नऊ पाहिली, ज्यामध्ये पांडेयाच्या स्वप्नामध्ये जाऊन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी कोणतं नाम स्वीकार केलं हे आपल्याला माहिती मिळाली. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तुम्ही तर तुम्ही कालचा जो व्हिडिओ आहे तुम्ही बघू शकता, किंवा लीळाचरित्र नावाची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये ही लीळा आहे, सर्वात शेवटी खाली दिसेल तुम्हाला. आजच्या या चरित्राच्या वरची लीळा म्हणजे तीच लीळा असेल, कारण तिथे मी अनुक्रमे सर्व चरित्र टाकलेलं आहे प्लेलिस्टमध्ये. तर असो, आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत पैठणमध्ये भोगनारायणी स्वामी असताना तिथे मायधुवांची भेट झालेली आहे. <clears throat> ती भेट कशी झाली आणि भेट झाल्यानंतर त्या मायधुवांची स्वामींवर प्रतीती कशी आली हे सर्व आपण आजच्या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं स्वामींचं चरित्र जे आहे हे शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला या चरित्राचा समग्र लाभ मिळेल. आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे स्वामींचं चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओला लगेच या लाईक करा. आणि नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचं चरित्र अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. चला तर जास्त उशीर न करता आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक एकशे दहा. भोगनारायणी माये धुवा भेटी. भोगनारायणाचं जे मंदिर आहे पैठणमध्ये, जिथे स्वामी निद्रेला जायचे, दररोज झोपायचे ती जिथे, तिथे मायधुवांची आणि स्वामींची भेट झालेली आहे. गदोनायकाची ब्रह्मपुरी माये धुवांचे घर. पैठणमध्ये जे ब्रह्मपुरी होती गदोनायकाची, म्हणजे गदोनायक ज्या ब्रह्मपुरीमध्ये राहायचे, ब्रह्मपुरी का म्हटलेलं आहे त्या ठिकाणाला, तिथे बहुतांश ब्राह्मणांचीच घरं होती, सर्वच ब्राह्मणांचीच घरं होती आणि म्हणून त्या ठिकाणाला नाव ब्रह्मपुरी असं होतं. तर ते गदोनायकाची ब्रह्मपुरी होती आणि तिथेच मायधुवांचं घर होतं.
तिया काही प्रयागी स्नान करीती. पैठणमध्ये खूप सारे तीर्थक्षेत्र होते, त्यामध्येच एक प्रयाग नावाचं तीर्थक्षेत्र होतं आणि तिथे हे मायधुवा कधी स्नान करायच्या. तोची देव पाहती, त्या प्रयागाचाच देव पाहायच्या म्हणजे दर्शन घ्यायच्या. काही लोणारी स्नान करीती, एखाद्या वेळेस लोणारी नावाचं जे तीर्थ होतं तिथे जाऊन स्नान करायच्या. तोची देव पाहती, आणि तोच देव, त्याच देवाचं दर्शन घ्यायच्या. त्याच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जी देवता आहे त्या देवतेचं दर्शन घ्यायच्या. कही पिंपळेश्वरी स्नान करीती, आणि एखाद्या वेळेस पिंपळेश्वरचं जे तीर्थ आहे तिथे जाऊन स्नान करायच्या. आणि तोची देव पाहती, पिंपळेश्वराच्या देवाचं तिथलंच दर्शन घ्यायच्या. आदित्यवारी भोगावती येसी महिमा. आदित्यवार, आदित्य म्हणजे रवी, रवी म्हणजे सूर्य, तर त्याच रविवारी भोगावती येसी महिमा म्हणजे रविवारी भोगावतीला जाऊन तिथे स्नान करावं असं होतं, तिथला महिमा जास्त होता. ती दिसी असी का लोकू भोगावती येसी स्नान करी, आणि त्या दिवशी असे का लोक म्हणजे जे काही लोक असतील आध्यात्मिक लोक ते सर्व त्या भोगावतीला आलेले आहेत स्नान करण्यासाठी. ऐसा एकू आदित्यवारू आला, आणि असंच एका दिवशी आदित्यवार आला. आदित्य म्हणजे रवी, तर त्या रवीचा वार म्हणजेच रविवार आला. गोसाव्यांसी भोग नारायणाची पट्टीसाळेवरी आसनासे, स्वामींना भोग नारायणाच्या पट्टीशाळेवर आसन होतं. तव माय धुवा दोघी तिया भोगावतीसी स्नाना जाती होतिया. तेव्हा माय धुवा दोन्ही म्हणजे माय लेकी दोघी पण स्नान करण्यासाठी भोगावतीला जात होत्या. तव लेकी गोसाविया ते देखिले, लेकीने स्वामींना पाहिलं आणि माये ते म्हणितले, आणि ती तिच्या माईला म्हणते, आईला म्हणते, काय म्हणते, चालो जावो या देऊळासी, हे देऊळ कही देखिलेची नाही. ती लेक म्हणते आईला, चाल बरं आई, आपण या देवळामध्ये जाऊया, या देवळातला देव आपण तर कधी पाहिलाच नाही. तैसी याची तिया भोग नारायणासी आलिया. भोगावतीकडे निघाल्या होत्या, मध्येच भोगनारायणाचं मंदिर लागलं, तिथे स्वामी बसलेले दिसले. लेक म्हणते आईला, चल बरं आपण या मंदिरामध्ये जाऊयात, या मंदिराचा देव आपण कधी पाहिलाच नाही. आणि ते भोगनारायणाच्या मंदिरामध्ये आल्या. <coughs> लेकी गोसाविया ते देखिले, लेकीने स्वामींना पाहिलं. सामोरी आली, स्वामींच्या समोर आली, स्वामींना दंडवत घातले, श्रीचरणा लागली, पायाही पडली, दंडवतही घातले. श्रीमूर्ती पाहती होती, स्वामींच्या ठिकाणी वेधल्या गेली ती लेक आणि स्वामींची श्रीमूर्ती पाहत तिथेच उभी राहिली.
माता भीतरी गेली आणि जी आई होती ती आतमध्ये गेली देवळामध्ये. देवता पाहिली म्हणजे त्या देवीचं, त्या देवतेचं पाहिली म्हणजे दर्शन घेतलं. भोगनारायणाच्या मंदिरामध्ये जी देवता होती त्या देवतेचं जाऊन दर्शन घेऊन आली. माता म्हणितले हाओ देव पहाव्या आलीसी परी देव पहासी चीना. आई म्हणते लेकीला, हाओ देव पहाव्या पहाव्या आलीसी परी देव पहासीची ना. देव पाहण्यासाठी तर तू मंदिरामध्ये आलीस, परंतु तू देव पाहासीची ना, म्हणजे देवला देवाला तर तू पाहिलंच नाही. ते उगीची होती, लेक उगीची होती, गप्प बसलेली होती, काहीच बोलत नाही मुलगी. माता म्हणितले चल गे जाओ. आई म्हणते चल आता निघूया आपण. लेकी बैसली होती ते निरोधे उठिली. लेक स्वामींसमोर बसली होती, स्वामींचं दर्शन घेत स्वामींच्या श्रीमूर्तीकडे पाहत ते निरोधे उठली. म्हणजेच काय तर तिला निरोध झाला, इच्छा नव्हती उठण्याची, परंतु बळजबरी उठली ते. तैसाची जरू आला आणि ज्वर आला तिला. भोगावती गेलिया स्नाने केलिया. ताप आला तिला तिथेच, तिथून उठली, बळजबरी माईने उठवलं ले लेकीला आणि जशी तिथून उठली ताप आला. आणि ताप आल्यानंतर पुन्हा काय केलं, आंघोळ केली. मग घरासी आलिया, मग घरी आल्या. आता साहजिकच आहे, तापीच्या माणसाने जर थंड पाण्याने नदीत जाऊन जर आंघोळ केली तर काय होणार बरं, ताप वाढणार, तब्येत बिघडणार. तैसीची लेकी निजेली घरी गेली आणि ती जी लेक होती ती सरळ घरी गेल्यानंतर झोपी गेली. तो अवस्था प्रगटो सरली आणि अवस्था प्रगटायला लागली. माता पाहिले, विरह अवस्था ज्याला बोलतात तशा अवस्था प्रगटायला लागल्या, कारण की आईने बळजबरी स्वामींपासून उठून तिला घेऊन गेली आणि म्हणून ते अवस्था प्रगटायला लागल्या. आणि आईनं पाहिलं तो लेकीसी देह जाय ऐसा जरू आला असे. आईने लेकीला जाऊन हात लावून पाहिलं की काय झालं नेमकं, तर आईला एवढी भयंकर ताप दिसली लेकीच्या अंगामध्ये की देह जाये, आता हे मरून जाईल की काय, इतका भयंकर ज्वर आलेला आहे. मातेसी लेकी थोरू पडी, मातेला लेक खूप पढी म्हणजे आवडीची होती, खूप मुलीवर प्रेम करायची ती आई. ते ती धावा धावी करू लागली. आणि मग अशा प्रकारे लेकीला एवढी आवडती लेक आणि अशा लेकीला जर ताप आला तर साहजिकच आहे प्रत्येक आई जी आहे धावा धाव करणार की काय औषध पाणी आणू, कोण्या वैद्याला बोलवू, काय खायला देऊ, काय पियायला देऊ, हिला कसं बरं वाटेल, काय उपाय करू, हे सर्व मनामध्ये विचार येतात आणि माणूस धावाधावी करायला लागत असतो. तर त्याचप्रमाणे ही माता पण धावाधावी करायला लागली, गडबड करायला लागली की आता काय करू, माझ्या लेकीला एवढा ताप आलेला आहे, कसं हिचा ताप कमी होईल, यावर काय उपाय करावा, हे सर्व करण्यासाठी ती धावाधाव करायला लागलेली आहे. माता पुसले, आईने विचारलं, आगे आई तुझं काय काढा पाचन करू. ज्याप्रमाणे आई जी असते ती स्वतःच्या लेकीलाच काय म्हणते, माय म्हणते लाडाने, कधी आई म्हणते. त्याप्रमाणे ही पण माता जी आहे ती काय म्हणते, आई म्हणते आपल्या लेकीला. का ग आई तुला काय करू बरं काढा पाचन, म्हणजे तुला काय प्यावंसं वाटत आहे, काय खावंसं वाटत आहे, तुला काय औषध आणू, काही सिद्धपथ्य करू, काय सिद्धपथ्य करू, हे सर्व विचारते. तव तिया म्हणितले, आणि मग ती लेक जी आहे जे तापाने फणफणलेली आहे, तिचं देह जाईल अशी अवस्था प्रगटलेली आहे, ती म्हणते आई मज काही करावे न लगे, मला काही एक करण्याची गरज नाही. भोग नारायणी जे पुरुख भेटले, मला जे भोग नारायणामध्ये जे पुरुष भेटले, जे देव भेटले, तया ते आणि तरी माझे देह वाचेल, त्यांना जर तू आणलंस इथे तर माझं देह वाचेल. एरवी जाईल, एरवी म्हणजे ते जर देव नाही आले तर जाईल म्हणजे मी मरून जाईल. हो का आई, ती माय म्हणते, माता म्हणते, ठीक आहे आई. कोणाला म्हणताय आई? ही स्वतःच्या लेकीलाच आई म्हणत आहे लाडाने. मग माये भोग नारायणासी आली, आणि मग ती जी माय होती त्या लेकीची आई भोगनारायणाच्या मंदिरामध्ये आलेली आहे. <clears throat> तव गोसाव्यांसी तेथची आसन असे, आणि तेव्हा स्वामींना तिथेच आसन होतं. गोसावियांसी दंडवत घातले, स्वामींना त्या माईने साष्टांग दंडवत घातले, पाया पडली. गोसाविया पुढा अवघी गोष्टी सांगितली, स्वामींपुढे सर्व गोष्ट सांगितली, काय काय प्रकार घडला, कशी माझ्या लेकीला ताप आलेली आहे. ती लेक म्हणत आहे की तुम्हाला बोलवा. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई काई म्हणत असा, तिया म्हणितले जी जी गोसावी तेथ बीजे करावे जी. स्वामी म्हणतात बाई काय म्हणता तुम्ही, जसं आपण बोलतो ना, अरे काय म्हणतो तू, असं बोलतो आपण बोलण्याच्या परिभाषेमध्ये. जर आपल्याला एखादी आश्चर्यकारक गोष्ट वाटली तर अरे काय म्हणतोस जसं आपण बोलतो, त्याप्रमाणे स्वामी पण म्हणतात काय म्हणत असा. हे जे प्रकार ऐकला की एकदम ताप आली, आम्ही इथून उठलो आणि तिला ताप आली, आंघोळ केली, घरी गेलो, घरी गेल्यानंतर ते एकदम तापाने फणफणलेली आहे, खूप ताप आलेला आहे आणि तुमचं दर्शन घेण्याची इच्छा आहे तिची, असं सांगितल्यानंतर स्वामी म्हणतात काय म्हणता बाई. <clears throat> तिया म्हणितले, आणि मग ती आई म्हणते जी जी गोसावी तेथे विजय करावे जी, तुम्ही तिथे यावं, अशी ती विनंती करते स्वामींना.
सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई मासळी असे ते पाणी आणतू वितू वितू जाये, मागवते परतोनी तया ते दृष्टी पाहे. या उपरांत स्वामी इथे मासळीचा दृष्टांत सांगतात की मासळी असते ती पाण्यामध्ये वीत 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 जाते, पिले देत जाते आणि मग परतोनी त्या पिलांकडे पाहते आणि दृष्टी सरीसे अमृतकळा जी असते ते संचरते पिलांच्या ठिकाणी आणि तया तव तिये वाढती आणि त्या अमृतकळा जी संचरलेली आहे दृष्टीने त्यामुळे ते पिलं वाढतात. तैसे परमेश्वराची दृष्टी पासोणी एक एका वेद संचरिती. स्वामी म्हणतात की त्याप्रमाणे त्या मासळीसारखं परमेश्वराच्या पासून पण काही एका जीवांना ज्यांची योग्यता आहे, ज्यांनी तशी जोड जोडलेली आहे, त्यांना वेद संचरत असते. मग गोसावी विनवणी स्वीकारली, स्वामींनी विनंती स्वीकार केली. तेथ बीजे केले. इथं स्वामींनी हे दृष्टांत का दिला, तर स्वामींना असं म्हणायचं होतं की आमच्या दृष्टीने तुमच्या लेखीच्या ठिकाणी वेदाचा संचार झालेला आहे, तुमची लेख आमच्या ठिकाणी वेधल्या गेलेली आहे, असं स्वामींना सांगायचं होतं. स्वामी तिथे जातात. मग ती उठिली, ती माऊली जी आहे ती लेक जी तापाने फणफणलेली होती ती उठली. गोसावी यांसी क्षमालिंगन दिधले, स्वामींना क्षमालिंगन दिलं. दंडवत घातले श्रीचरणा लागली, स्वामींना दंडवत घातले. त्या तापाने फणफणलेल्या लेकीने पाया पडली. स्वामींना पाहिल्यानंतर बघा किती तिच्यामध्ये ताकद आलेली आहे, लगेच बाजीतून उठली. नाहीतर माय काय म्हटली अगोदर की तिचं देह जाईल अशी परिस्थिती आहे, इतकी ताप आलेली आहे. परंतु स्वामीचं दर्शन झालं आणि जणू काही तिच्यामध्ये एक शक्ती प्रवाह संचरित झाला, अशा प्रकारे ती लगेच उठली, दंडवत घातले, पाया पडली. आणि तेही माते ते म्हणितले, आणि मग ती माऊली आईला म्हणते, आई तू रांधी. ती लेक म्हणते आईला की आता तू स्वयंपाक कर. गोसावी लागी बरवा उपहार निपजवी, स्वामींसाठी बरवा उपहार तयार कर. मी गोसाव्यासी मर्दना देईन, मी स्वामींना मर्दना देईन. मग तेही गोसाव्यासी पडदनी दिधली, मर्दना दिधली. आणि मग त्या लेकीने स्वामींना पडदनी दिली, चांगली मर्दना दिली. जवळ जवळ मर्दना देती तव तो जरू काढे. जशी जशी ती माऊली मर्दना द्यायला लागलेली आहे लेक, तशी तशी ते ताप जे आहे ते कमी व्हायला लागलेली आहे. मादने झाले, पूजा झाली, मर्दना तर झाली, अंगाची मालिश करणं झाली, पुन्हा स्वामींना मादने झालं म्हणजे आंघोळ झाली, स्नान झालं, पूजा झाली, स्वामींची पूजा केली चांगल्या प्रकारे. आरोगण दिधली, स्वामींना उत्तम पदार्थाची घरी जे काय स्वयंपाक केला मातेने ते आरोगण दिली. गुळा झाला, स्वामींना गुळा झाला जेवण झाल्यानंतर विडा झाला, स्वामींना विडा दिला त्या माऊलीने. आपण प्रसादू घेतला, स्वामींनी तिला प्रसाद दिला.
त्या लेकीने प्रसाद घेतला. मग गोसावी बाजे सुपवतीवरी पहुडू स्वीकरिला. स्वामींनी बाज सुपवतीवर पहुड स्वीकार केला. उपहुडू झाला. स्वामी झोपेतून उठले, तेही श्रीचरण क्षाळन केले, स्वामींचे पाय धुतले. मग गोसावी भोग नारायणा बीजे केले अंक. मग स्वामी भोगनारायणाच्या मंदिरामध्ये पुनश्च वापस गेले. तर अशा प्रकारे स्वामींनी त्या लेकीचा जे ज्वर होता, लेकीला जी ताप आली होती, ज्या तापेमध्ये तिचं देह गेलं असतं, अशी ताप जी आहे ती सर्व नष्ट केली. तर नक्कीच तुम्हाला हे चरित्र आवडलं असेल. चरित्राला अजून लाईक केलं नसेल तर लगेच चरित्राला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचं चरित्र अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर आजचे चरित्राचं सत्र आपलं इथे संपलेलं आहे. भेटूया नवीन स्वामींच्या चरित्रासह उद्याच्या सत्रामध्ये. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. दंडवत हो.